हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला मनातून श्री स्वामी समर्थ. आणि ज्या कुणी माझ्या ताई दादांच्या इच्छा आकांक्षा अपुऱ्या असतील त्या स्वामी महाराजांनी लवकरात लवकर पुऱ्या कराव्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती अशी सांगणार आहे की आपल्याला होळी येण्यापूर्वी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे आणि त्या होळीच्या दिवशी आपल्याला पूजा करून आपल्याला अगदी मनोभावे त्या आपल्याला आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहे, तर त्या कोणत्या वस्तू आहे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये होळी सगळीकडेच आपण साजरी कर करतो, पण आता यावर्षी होळी चोवीस मार्चला होळी आहे आणि पंचवीस मार्चला आहे धुलिवंदन. तर हे आपण दोन्हीही साजरी करणार आहोत, कारण जशी पोळ्याची कर आपण साजरी करतो तसं होळीचंही आपण एक धुलिवंदन होळीची कर म्हणून आपण धुलिवंदन साजरं करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेऊया आणि कोणत्या वस्तू आणायच्या आहे तर त्या वस्तू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जो खासम खास उपायाचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्या किंवा परवा येईल. मी मी जे उपाय करते ते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब परिवाराला एकच विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर कृपया तुमच्या ताईसाठी एक लाईक व्हिडिओला करत जावा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये होलिका दहन हा सण आपण प्रत्येकजण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा साजरा करणार आहोत आणि हा सण खूप म्हणजे खूप आनंदाचा असतो. आणि हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला आपण साजरा करत असतो आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी होलिका दहन चोवीस मार्चला आहे आणि होळी पंचवीस मार्चला देशभरात साजरी होणार आहे. वास्तूनुसार होळी येण्यापूर्वी काही वस्तू आपल्याला घरात आणणे खूप शुभ मानलं जाते. असं म्हणतात की यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि जीवनात सुख समृद्धी सुद्धा नांदू लागते, ऐश्वर्य येतं. त्यासाठी आपण या छोट्या छोट्या गोष्टी आणायला पाहिजे किंवा छोटे छोटे उपाय, अमावस्या पौर्णिमेचे उपाय तर खरोखर करायला पाहिजे, कारण अमावस्या देखील लक्ष्मी माते स्वरूपात मानली जाते आणि पौर्णिमा देखील लक्ष्मी माते स्वरूपातच मानली जाते. त्यासाठी अमावस्या पौर्णिमेचे उपाय आवर्जून करत जा. आणि मी मी जे तुम्हाला होळीचे उपाय टाकणार आहे तेही कृपया एक माझ्या यूट्यूब परिवाराला विनंती करेन की आवश्यक करून पहा. मी खरं एक सांगेन, मी तर या देवभक्तीमुळे आणि या उपायातूनच वरती आलेली आहे. कारण आता सगळेच सुखी आणि सगळेच दुःखी असंही मी म्हणणार नाही, परंतु हे जे छोटे छोट्या वस्तू किंवा छोटे छोटे उपाय तोडगे असते ते तुम्हाला जसे जमतील तसे तुम्हाला करायचे आहे. पहिली वस्तू आपल्याला कोणती आणायची आहे ती आपण जाणून घेऊया. मुख्य दरवाजाची सजावट असे मानले जाते की वास्तुदोषापासून मुक्त होण्यासाठी होळाष्टक आणि होलिका दहन दरम्यान आंब्याच्या पानापासून बनविलेले तोरण आपल्या दरवाजावर लावावे. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. आता ज्यांना आंब्याची पानं मिळाली त्यांनी आंब्याचं पानाचं तोरण लावायचं आणि ज्यांना नाही मिळाली त्यांनी अशोकाच्या पानाचंही लावलं तरीही काही हरकत नाही. अशोकाचं झाडही सुद्धा ती आंब्याच्या झाडा इतकंच पवित्र असतं. तर तुम्ही दोन्हीपैकी एक तोरण आपल्या दरवाजावरती त्या दिवशी आपल्याला आवर्जून लावायचं आहे. आता दुसरा दुसरा दुसरी वस्तू अशी आहे की बांबूचे झाड आपल्याला त्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. घरातील नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही होळीपूर्वी घरात बांबूचे झाड लावू शकता. आपल्या घरामध्ये बांबूचे झाड ठेवल्याने बांबूचे झाड ठेवल्याने सुख आणि सौभाग्य असे सौभाग्य वाढते असं म्हणतात. आता तिसरी गोष्ट अशी आहे की क्रिस्टल कासव क्रिस्टल कासव आपण आता देवघरामध्ये दक्षिणावरती कासव ठेवतो किंवा दुसराही का म्हणजे शंख ठेवतो, तर तो आपला देवघरातला झाला, पण आपल्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये हा कासव आवर्जून ठेवायला पाहिजे. आणि कासव आपण जेव्हा ठेवणार आहोत तेव्हा एक काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे की तो कासव कधीही कोरडा राहिला नाही पाहिजे. त्या कासवाच्या प्लेटीमध्ये पाणी आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. किमान कासवाचे पाय बुडून राहतील इतपत आपल्याला पाणी त्या प्लेटीमध्ये ठेवायचं आहे. आणि क्रिस्टल कासव खरोखर खूप छान आहे, खूप छान त्याचे रिझल्ट आहे, माझ्याकडेही आहे. फेस कॅमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बहुतेक दिसतही असेल माझ्या पाठीमागे आहे म्हणून. आणि तो कासव खरोखर ज्यांना म्हणजे शक्य असेल त्यांनी खरोखर आणा. आणि तो काही जास्त महाग नसतो, एक शंभर दोनशे रुपयापर्यंत तो कासव मिळून जाईल तुम्हाला कुठेही. आता कृपया तो कासव तुम्ही अवश्य खरेदी करा. क्रिस्टल कासवबद्दल माहिती आपण जाणून घेऊया.
घरामध्ये क्रिस्टल कासव ठेवणे देखील धन, सुख आणि समृद्धी वाढविण्यासाठी चांगले मानले जाते. होळीपूर्वी तुम्ही क्रिस्टल कासव सुद्धा घरी आणावा. क्रिस्टल कासव जर का तुम्हाला मिळत नसेल तर पितळांचा कासव बनवलेला असतो तोही तुम्ही आणू शकता, पण तुम्ही घेऊ शकता. आणि एक आपल्या घरामध्ये कासव असायलाच पाहिजे, कारण पैशाची चणचण आपल्या घरात कधीच भासत नाही. फक्त कासव हा नेहमी पाण्यात ठेवायचा याची काळजी आपल्याला घ्यायची. ही शक्यतो हा क्रिस्टल कासव हा क्रिस्टलचाच आणा आपल्या हॉलमध्ये किंवा घरात ठेवण्यासाठी. आता चौथी गोष्ट अशी आहे, चांदीचे नाणे. आता होळीच्या दिवशी आपल्याला एक चो जे चांदीचं नाणं असतं, जो शिक्का असतो त्यावर माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं चिन्ह असतं, फोटो प्रतिमा असते. हे चांदीचं नाणं आपल्याला त्या दिवशी आवर्जून खरेदी करायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला आपण जसं आपण नवीन मूर्त्यांवर अभिषेक करतो किंवा हे तो का आपण ते नाणं खरेदी करून आणलं त्या दिवशी आपल्याला मस्तपैकी पंचामृताने स्नान घालायचं, पाण्याने घालायचं आणि किंवा काही नसेल तर किमान दुधामध्ये खडीसाखर टाकून तुम्ही तुम्हाला स्नान घालायचं आहे त्या नाण्याला आणि प्रथमोपचार पूजा करून तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ते ठेवायचं आहे. चांदीचे नाणे होळीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी चांदीचे नाणे आपण खरेदी करू शकता आणि आपल्या घरी आणू शकता. आणि हे चांदीचं नाणं एक लाल कपडा घ्यायचा तुम्हाला असा रुमाला एवढा आणि ते चांदीचं नाणं लाल कपड्यात थोड्याशा तांदूळाच्या अक्षदा टाकायच्या, थोडासा हळद टाकायची त्यावरती आणि पिवळ्या करून थोड्या अक्षदा तांदूळाच्या आणि ते नाणं चांदीचं तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. असं केल्याने आपली आर्थिक चणचण कमी होते असं म्हणतात. आता पाचवी गोष्ट तुम्हाला कोणती आणायची आहे तर विंड चाईम आणायचं आहे. विंड चाईम घरी आणा. घराच्या सजावटीसाठी होळीपूर्वी पाच, सात किंवा अकरा काड्या काठ्या असलेले विंड चाईम घरी आणावे. असे म्हणतात की विंड चाईम्सच्या मधून आवाज कौटुंबिक जीवनात आनंद आणतो आणि कुटुंबातील प्रेम आणि सुख सौभाग्य या विंड चाईम्समुळे वाढत जातं. तर खरोखर तुम्हाला जी गोष्ट शक्य होईल ती एक या पाच वस्तूपैकी तुम्हाला जी गोष्ट शक्य होईल किंवा सोपी पडेल ती तुम्ही एखादी तरी खरेदी करू शकता आणि पुढच्या होळीपर्यंत त्याचे तुम्हाला काय रिझल्ट येतात ते मला कमेंट्सद्वारे तुम्ही सांगू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि हो, उपायाचा होळीच्या दिवशीचा उपायाचा व्हिडिओ तोही मी लवकरच टाकेल. तोही व्हिडिओ आपला उद्या किंवा परवा येईलच. आणि सोबतच एक स्वामी महाराजांचा आता प्रगट दिन जवळ येत आहे, तर स्वामी सेवेसाठी जे कोणी माझा नवीन भक्त असेल त्यासाठी मी तोही व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला मनापासून श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.